लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राणीने रागातच अन्वीचा हात पकडलेला असतो आणि ती म्हणत असते की या अन्वीने आपल्या रत्नपारखींचं नाक कापलं, ही लग्नाआधीच प्रेग्नेंट राहिली. आणि मग त्यानंतर रुक्मिणीसुद्धा त्या ठिकाणी येते आणि ती अन्वीवर हात उगारते, पण तितक्यात सिंधू तिचा हात पकडते आणि तिला थांबवते. त्यामुळे रुक्मिणी तिच्यावरही चिडते. तर सिंधू म्हणत असते की काकू, मला मान्य आहे अन्वीकडून खूप मोठी चूक झाली आहे, मात्र आता आपण तिच्या पाठीशी उभं राहायला हवं, या सगळ्यातून मार्ग काढायला हवा. मात्र रुक्मिणी रागातच तिला विचारते की तुझा या सगळ्याशी काय संबंध आहे, खरं तर शिक्षा तुलाच करायला हवी अन्वीची पाठराखण करण्यासाठी. आणि मग ती सिंधूवरही हात उगारते, पण तितक्यात राघव त्या ठिकाणी येत तिला थांबवतो. तो मोठ्यानेच रुक्मिणीवर ओरडतो आणि तिला विचारतो, काकू, आपल्या घरात आपण मुलींवर आणि सुनांवर कधीच हात उचलत नाही हे विसरलीस का तू? हे काय चाललंय तुझं? आणि त्यामुळे रुक्मिणी नाईलाजाने शांत होते. मात्र घडलेल्या प्रकारामुळे ती खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते की जी चूक आईने केली ती चूक मुलीने केली, आता मी कोणाला तोंड दाखवू? आणि त्यावर सिंधू तिला समजावते की काकू प्लीज तुम्ही पॅनिक होऊ नका, आपण यातून काहीतरी मार्ग काढूयात. मात्र रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. तितक्यात राजश्री तिथे येत विचारते की अन्वी खरंच प्रेग्नेंट आहे का आणि हे नेमकं कोणी सांगितलं? त्यावर रत्नाकर म्हणतो की अन्वीनेच सांगितलं. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की हिने बाहेर सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगितलं. आणि त्यावर सिंधू तिची बाजू घेत रुक्मिणीला समजावते की अन्वी फक्त राघवला सांगत होती, त्या दोघांनाही माहीत नव्हतं की तिथे माईक आहे ते. पण रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. राघव देखील मध्ये पडत तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. मात्र रुक्मिणी म्हणत असते की राघव, अन्वी माझी नात आहे आणि शेवटी समाजाच्या प्रश्नांना मलाच उत्तर द्यावं लागणार आहे. मगाशी बघितलंस ना सगळे लोक आपल्याकडे कशा नजरेने बघत होते ते. आणि मग त्यानंतर ती पूर्णपणे खचून जाते आणि रडायला सुरुवात करते. राघव आणि रत्नाकर तिला आधार देत खुर्चीवर बसवतात, तिला समजावत शांत करण्याचा प्रयत्न करतात. राजश्रीसुद्धा तिला म्हणत असते की वहिनी, आपण यातून काहीतरी मार्ग काढूयात, तुम्ही प्लीज असं खचून जाऊ नका आणि आम्ही सगळेजण आहोत ना तुमच्यासोबत. मात्र रुक्मिणी खूपच चिडलेली असते, ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते आणि मग ती सरळ किचनमध्ये जाऊन रॉकेल घेऊन येते आणि ते बघून तर सगळेजण घाबरतात. राघव पटकन तिच्या हातून ते कॅन ओढून घेतो आणि तिला समजावतो. मात्र रुक्मिणी काही ऐकूनच घेत नाही. रत्नाकरही तिला म्हणत असतो की वहिनी, अगं हे काय चाललंय तुझं, हे काय करतेस तू? राजश्रीसुद्धा तिला समजावत असते. सगळेजण तिला सांगत असतात की वहिनी, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही एकट्या नाही आहात.
मात्र त्यावेळी ती विभावरीमध्येच म्हणते की तुम्ही कितीही सगळेजण त्यांच्यासोबत उभे राहिलात ना तरी शेवटी अन्वी त्यांची नात आहे, समाजाच्या प्रश्नांची उत्तरं त्यांनाच द्यावी लागणार आहेत. आणि मग त्यावेळी राघव तिला गप्प राहायला सांगतो, पण राणी लगेच म्हणते की माझी मम्मा काही चुकीचं बोलत आहे, तू माझ्या मम्माचा अपमान करू नको. पण राघव तिलाही गप्प राहायला सांगतो, पण रुक्मिणी त्यालाच गप्प करत म्हणते की या दोघीजणी काही चुकीचं बोलत नाही आहेत, अन्वीने जी चूक केली आहे ना त्यामुळे आपलं नाक कापलं गेलं आहे, समाजाच्या प्रश्नांची आता आपण कशी आणि काय उत्तरं देणार आहोत. त्यावर राघव म्हणतो पण आपण समाजाचा विचार का करतोय, आपण अन्वीचा विचार करायला हवा, आपण तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला हवं. पण रुक्मिणी म्हणते की राघव तुझ्यापेक्षा 4 पावसाळे मी जास्त बघितले आहेत, आधीच इतकी वर्ष अन्वीच्या आईने जी चूक केली त्याची शिक्षा मी भोगली आहे, आता अन्वीने जी चूक केली त्याची शिक्षा मला भोगावी लागेल. आणि मग त्यावेळी अन्वी रडतच रुक्मिणीजवळ जाते आणि ती रुक्मिणीचे पाय पकडत म्हणते की आजी मला माफ कर, मी जे काही केलं ते मुद्दाम नाही गं केलं, असं सगळं होईल मला खरंच वाटलं नव्हतं, प्लीज मला माफ कर. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की अन्वी कोणीच कधीच मुद्दाम चूक करत नाही, मात्र खरी चूक माझी आहे, मी तुझ्यावर आणि तुझ्या आईवर संस्कार करण्यातच कमी पडले. आणि मग ती अन्वीला घरातून निघून जायला सांगते. रत्नाकर रुक्मिणीला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो. तो म्हणत असतो की वहिनी अगं तू या घरातली मुख्य आहे, सगळ्यात मोठी आहे, आम्ही सगळेजण तुझा आदर करतो, मग तू असा निर्णय का घेत आहे? पण रुक्मिणी काही ऐकून न घेता पुन्हा ते रॉकेलचं कॅन घेते आणि स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घ्यायला सुरुवात करते. सगळेजण तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतात पण काही उपयोग होत नाही. शेवटी रुक्मिणी सगळं रॉकेल तिच्या अंगावर ओतून घेते आणि त्यानंतर ती काडीसुद्धा पेटवते, पण तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येत तिच्या अंगावर पाणी ओतते. त्यामुळे मग रुक्मिणीच्या जीवाला असणारा धोका टळतो. पण रुक्मिणी सिंधूवर खूपच चिडते. तर सिंधू तिला विचारत असते की काकू हे काय करताय तुम्ही आणि खरंच असं करून या सगळ्यातून मार्ग निघणार आहे का? हे सगळं जेव्हा राखीताईंना समजेल तेव्हा त्यांना काय वाटेल याचा विचार केलाय का तुम्ही? त्यावर रुक्मिणी म्हणते की मी का तिचा विचार करू, तिने आणि या अन्वीने कधीतरी माझा विचार केला आहे का? त्यावेळी पुन्हा रत्नाकर तिला समजावतो की वहिनी अगं आपण यातून काढूयात ना मार्ग, तू प्लीज असं काही करू नको. राजश्री देखील तिच्या पुढे हात जोडते, पण रुक्मिणी काही गप्प बसतच नाही. उलट ती या सगळ्यांना म्हणत असते की तुम्ही मला अक्कल शिकवू नका, काय करायचं आणि काय नाही ते कळतंय मला. आणि मग ती या सगळ्यांना सांगते की जर तुम्हाला असं वाटत असेल ना की मी जीव देऊ नये तर मग तुम्ही या अन्वीला आणि सिंधूला घराबाहेर काढा, आणि त्यावेळी सिंधू म्हणते की काकू, एक वेळ माझं जाऊ द्या, पण अन्वी या घरची नात आहे, तिचा या घरावर हक्क आहे. मात्र रुक्मिणी तिला काही बोलू देतच नाही आणि विभावरी पुन्हा आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न करत म्हणते की मला तर कधी कधी कळतच नाही, या कुटुंबाचं कुटुंब प्रमुख रुक्मिणीताई आहेत की ही सिंधू, सगळे निर्णय ती स्वतःच घेत असते. आणि त्यावेळी मग राणी स्वतःच म्हणते की मम्मा, तू प्लीजमध्ये काही बोलू नको, नाहीतर राघव पुन्हा तुझा अपमान करेल. आणि मग त्यावेळी रुक्मिणी सिंधूचा हात पकडत तिला घराबाहेर काढते. त्यामुळे राणी आणि विभावरी खूप खुश होतात. पण राघवमध्ये पडत म्हणतो की काकू, या सगळ्यामध्ये सिंधूची काय चूक आहे? त्यावर रुक्मिणी म्हणते की तिने तर सगळ्यात मोठी चूक केली आहे, तिने ही गोष्ट आपल्या सगळ्यांपासून लपवली, या अन्वीची पाठराखण केली. त्यावर सिंधू म्हणते की काकू, मला ही गोष्ट कोणापासूनही लपवायची नव्हती, माझी फक्त एवढीच इच्छा होती की अन्वीने हे सगळं स्वतःहून तुम्हाला सांगावं आणि आज ती तेच करणार होती. मात्र रुक्मिणी म्हणते की या अन्वीने राघवला तर मगाशी काहीतरी वेगळंच सांगितलं आणि ते आम्ही सगळ्यांनी ऐकलं. आणि मग त्यावेळी अन्वी पुन्हा एकदा रुक्मिणीसमोर हात जोडते, तिची माफी मागते. पण रुक्मिणी तिच्या निर्णयावर ठाम असते आणि ती पुन्हा सिंधूचा हात पकडत तिला घराबाहेर घेऊन जाते. मात्र सिंधू मोठ्याने म्हणते की थांबा काकू, जी चूक तुम्ही राखीताईंच्या वेळी केली ती चूक तुम्हाला आजही करायची आहे का? आणि सिंधूचा हा प्रश्न ऐकून रुक्मिणी खाली मान घालते आणि तिचा हातही सोडून देते. मात्र त्यावेळी विभावरी मध्येच म्हणते की तू काही रुक्मिणीताईंवर आता आरोप करतेस का? आणि त्यावेळी सिंधू चिडून म्हणते की तुम्ही प्लीज गप्प बसा, तुम्ही यात नका पडू, कारण राखीताईंच्या वेळी काय झालं होतं ना हे तुमच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. त्यामुळे विभावरी तोंड वाकडं करत गप्प बसते. तर सिंधू रुक्मिणीला म्हणत असते की काकू, राखीताईंच्या वेळी काय झालं होतं हे माहिती आहे ना तुम्हाला? अशा राखीताई त्यांच्या बाळासाठी तडफडत होत्या तशीच अन्वीसुद्धा तडफडताना तुम्हाला बघायची आहे का? आणि त्यावर रुक्मिणी काही उत्तर देऊ शकत नाही. तर राजश्री, रत्नाकर इतर सगळेजणही रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. पण रुक्मिणी म्हणते की आता अन्वीकडे फक्त दोनच पर्याय आहेत. जर तिला या घरात राहायचं असेल तर तिने या बाळाचा त्याग करायला हवा आणि जर तिला हे बाळ हवं असेल तर तिने हे घर सोडून जायला हवं. आणि ते ऐकून तर सगळ्यांनाच धक्का बसतो. राजश्री रुक्मिणीसमोर हात जोडून म्हणते की वहिनी प्लीज असं काही बोलू नका, या सगळ्यात त्या निष्पाप जीवाची काय चूक आहे? पण रुक्मिणी काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की राघवला माझ्यापासून वेगळं करण्यात ही अन्वी सगळ्यात पुढे होती ना, आता मी बरोबरीचा बदला घेतला, हिने माझ्या आयुष्यातला आनंद हिरावून घेतला, आता मी हिला कधीच सुखाने जगू देणार नाही.
आणि मग त्यानंतर रुक्मिणी सरळ अन्वीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघते, पण तितक्यात सिंधू तिला थांबवते आणि ती रुक्मिणीसमोर एक पाण्याचं ग्लास आणि गोळ्यांचं पाकिट घेऊन येते. ती रुक्मिणीला म्हणते की हे घ्या, ज्या कामासाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये जात आहात ना ते काम घरीच होऊ शकतं. यातील एक गोळी तुम्ही स्वतःच्या हाताने अन्वीला द्या. आणि ते ऐकून घरातील सगळेच घाबरतात. रुक्मिणी मात्र त्या गोळ्यांना हातही लावत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, रुक्मिणी म्हणत असते की बिना लग्नाची अशी प्रेग्नेंट मुलगी घरात ठेवल्यावर रुक्मिणीताईंचं नाक कापलं जाईल, त्या आमदार आहेत, त्यांना किती नावं ठेवतील लोक. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की अन्वीचं लग्न आयुष सोबतच होणार. मात्र त्यावेळी राणी मनाशी म्हणत असते की काही झालं तर या अन्वीचं लग्न मी त्या आयुषसोबत होऊ देणार नाही, कारण सिंधूने सांगितलेलं असतं की जर अन्वी आयुषचं लग्न नाही झालं तर मी घर सोडून निघून जाईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.